शांत फाउंडेशनच्या वतीनं Kolhapur आतील शाहूपुरी जिमखाना मैदानावर राजेश चषक लेदर बॉल T20 cricket स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. 10 ते 16 मार्च दरम्यान होणाऱ्या स्पर्धेतील विजेत्या संघाला 75,000, उपविजेत्याला 51,000 आणि राजेश चषक देऊन गौरवलं जाईल. या स्पर्धेची माहिती अनिल शिंदे आणि पुष्कराज क्षीरसागर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
Kolhapur आतील शांत फाउंडेशन यांच्या वतीनं राजेश चषक T20 leather ball cricket स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. 10 ते 16 मार्च या दरम्यान होणाऱ्या स्पर्धेत Kolhapur सह सोलापूर, सांगली, सातारा आणि रत्नागिरी जिल्हा संघांचा समावेश आहे. या स्पर्धेतील विजेत्या संघाला 75,000, उपविजेत्या संघाला 51,000 रुपये आणि राजेश चषक देऊन गौरवण्यात येईल. शिवाय मालिकावीर खेळाडूला 5,000 रुपये, उत्कृष्ट फलंदाजाला 3,000, उत्कृष्ट गोलंदाजाला 3,000 रुपये बक्षीस देण्यात येणार आहे. अंतिम सामना 16 मार्चला सायंकाळी 5 वाजता होणार असून आमदार राजेश क्षीरसागर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेचा बक्षीस समारंभ होईल. शांत फाउंडेशनचे अनिल शिंदे आणि पुष्कराज क्षीरसागर यांनी पत्रकार परिषदेत या स्पर्धेविषयी माहिती दिली. यावेळी रणजीपटू मधु बामणे, मुकुंद यादव, योगेश सूर्यवंशी, प्रकाश माजगावकर, प्रतीक जामसांडेकर, प्रशांत मिराशी, रणजित इंदुलकर उपस्थित होते.